देवळाली प्रवरा नगर परिषदेची निवडणूक दोन डिसेंबर रोजी संपन्न होत असून आज आपण प्रभाग क्रमांक पाच मध्ये आहोत. प्रभाग क्रमांक पाच मधून भारतीय जनता पार्टीकडून अ, भारत रावसाहेब शेटे हे उमेदवारी करत आहेत, तर महिलांमधून पुष्पा तांबे ह्या उमेदवारी करत आहे. आपल्या समेत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अ, भारत शेटे आहे. काय सांगाल की मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मतदारांना आवाहन करतो की आम्हाला नगराध्यक्षपदासाठी सत्यदा सत्यजित दादा आणि मी आणि महिलांमधून पुष्पाताई तांबे असे उमेदवार आहेत, त्यांना प्रचंड मताने विजय करून आपली सेवा करण्याची संधी द्यावी.
अ, सत्यजित अ, पाटील कदम यांची अ, मागील पाच वर्षात नगराध्यक्ष होते. या प्रभागातही आपण अ, पूर्वी प्रतिनिधित्व केलं आहे. काय काय विकास कामे झाले आणि कोणती प्रलंबित कामं आहेत?
सत्यजित दादांच्या अ, पाच वर्षाच्या कार्यकाळात आमच्या वा प्रभागामध्ये भरपूर कामे झालेली आहेत. थोडेफार अ, प्रलंबित कामे आहेत, ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
निश्चितच मतदारांना तुम्ही अ, आता प्रचार अंतिम टप्प्यात आहे, शेवटचे दोन तीन दिवस बाकी आहे. अ, या भागातील या प्रभाग पाच मधील मतदारांना तुम्ही नेमकी काय आवाहन कराल की कसं अ, आम्हाला प्रतिसाद मिळावा या दृष्टीने?
दादांच्या आणि भाऊंच्या का नेतृत्वाखाली काम करताना त्यांचं नेतृत्व आम्हाला चांगलं लाभलेलं आहे आणि त्यांचं नेतृत्वामुळे लोकांचा विश्वास आहे का आम्हाला तुम्ही प्रचंड मताने विजय करून पुढचे संधी देताल.
निश्चितच अ, सत्यजित कदम यांचं नेतृत्व अ, हे अ, उत्कृष्ट प्रकारे असल्यामुळे जनता आम्हाला साथ देतील अशीच आशा या निमित्तानं उमेदवार भारत शेटे यांनी व्यक्त केली.